सणासुदीच्या काळात भाव खाणाऱ्या फुलांना सध्या पितृपक्षात मागणी नाही. परिणामी फुलांचा बाजार मंदावलाय. शिवाय पावसानं परत आपला जोर वाढवल्यानेही फुलांचे दर कमी झाले आहेत. मात्र आगामी नवरात्रोत्सवात फुलं परत एकदा भाव खातील अशी शक्यता आहे.
सणवार, लग्नसराई वा कार्यक्रम असल्यास फुलांना मोठी मागणी असते. सध्या सणवार सुरू असून लग्नसराई नसली तरी काही ना काही कार्यक्रमात सजावटीसाठी फुलांची गरज पडतेच. त्यामुळं गौरी गणपतीत फुलांना हार, वेण्या तसंच सजावटीसाठी चांगलीच मागणी होती. मात्र आता गणेशोत्सव संपला असून पितृपक्ष सुरू झालाय. पितृपक्षात शुभकार्य होत नसल्यानं सर्वच काही शांत आहे. परिणामी फुलांनाही मागणी राहिली नाहीये. त्यामुळेच गौरी गणपतीत भाव खाणाऱ्या फुलांचे भाव आता उतरले आहेत. गौरी गणपतीत झेंडू दोनशे रुपयांपर्यंत पोहोचला होता, तोच आता एकशे वीस रुपये किलो दरानं बाजारात विकला जातोय. हेच हाल अन्य फुलांचे झाले असून अर्ध्यावर त्यांचे भाव आले आहेत. मात्र ही स्थिती जेमतेम पाच दिवसांसाठीच आहे, कारण तीन ऑक्टोबरपासून पुन्हा नवरात्रोत्सवाला सुरुवात होत असून फुलांना पुन्हा एकदा मागणी वाढणार असून त्यांचे भाव देखील वाढणार आहेत.